नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये jivant satbara म्हणजे काय, ही मोहीम कधीपासून चालू होणार आहे आणि या मोहीमचा शेवट कधीपर्यंत आहे, या अगोदरही आपण या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, जो की महाराष्ट्र शासनाचा GR आलेला होता. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये jivant satbara ही चालू होत आहे 1 एप्रिल 2025 पासून, म्हणजेच आजपासून. आता आपल्याला बरेच jivant satbara म्हणजे काय आहे, याचा फायदा कोणाकोणाला आहे, याची सर्व माहिती या व्हिडिओमधून बघायची आहे. या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की मृत खातेदारांच्या यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसांची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागते. यासाठी jivant satbara mohim राबवण्यात येणार आहे. आता jivant satbara mohim म्हणजे काय आहे आपल्याला या ठिकाणी सविस्तर बघायचं आहे. jivant satbara mohim काय आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या सातबारातील नोंदीची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. मृत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजांसाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसांची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात jivant satbara mohim महाराष्ट्र शासनाने राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या जिवंत सातबारामध्ये काय निर्णय आहे आणि काय काम, कशा पद्धतीने कामकाज कोण करणार आहे याची माहिती घ्यायची आहे. आता याचा लाभ कोणाला होणार आहे हे बघायचं आहे. मृत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसाची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागते. अशा खातेदारांना हा लाभ होणार आहे. म्हणजे ज्या व्यक्तीच्या घरी मृत खातेदार आहे, मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या नावावर जमीन आहे, परंतु त्यांना बऱ्याच अडचणी येतात. पीक विमा भरण्यासाठी अडचणी असतात, कर्ज भरण्यासाठी, कर्जाचा परतफेड करण्यासाठी अशा वेगवेगळ्या अडचणी येतात. त्यामुळे मृत खातेदार असलेल्या व्यक्तींच्या वारसांना ही जमीन नावावर करण्याच्या हेतूने ही मोहीम काढण्यात आलेली आहे. आता याच्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात याची पण माहिती आपल्याला घ्यायची आहे. आता वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे: मृत्यूचा दाखला, वारसाबाबत सत्यप्रतिज्ञा लेख, स्वयंघोषणापत्र, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसांची नावे, वय, पत्ते व दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, रहिवासीचा पत्ता पुरावा ग्राम महसूल अधिकारी तसेच तलाठी यांच्याकडे सादर करावे लागणार आहेत. ग्राम महसूल अधिकारी, तलाठी यांना स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्यामार्फत वारसा व ठराव ई फेरफार प्रणालीद्वारे मंजूर केले जाणार आहेत. आता ही योजना कधीपासून राबवली जाणार आहे? तर ही योजना महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात jivant satbara mohim म्हणून 1 एप्रिल 2025 ते 10 मे 2025पर्यंत राबवली जाणार आहे. आता तलाठी व मंडळ अधिकारी यांच्यासाठी पण काही सूचना दिलेल्या आहेत.
ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांना ई फेरफार प्रणालीद्वारे वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर मजमआ 1966च्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफार निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करावे, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती सातबारावर नोंदवल्या जातील व त्यांना नंतर पुढे कर्ज घेण्यासाठी किंवा उचलण्यासाठी किंवा शेतीबद्दल विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही अडचणी येणार नाहीत. आता यासाठी संपर्क कोणत्या ठिकाणी करायचा आहे हे पण आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. संपर्क तर आता प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्यांना आवश्यकता आहे अशा शेतकऱ्यांनी तलाठी असेल किंवा मंडळ अधिकारी असेल यांना संपर्क करावा. जर काही अडचणी असेल तर तहसील कार्यालयाशी सुद्धा किंवा तहसीलदाराला सुद्धा आपण संपर्क करून त्या अडचणीचा सामना करू शकतो, म्हणजे जे काय अडचण असेल ते सोडवू शकतो. याच्या अगोदर आपल्या चॅनलवर जे काही जिवंत सातबाराचा GR आलेला आहे त्याचा व्हिडिओ पण या व्हिडिओच्या शेवटी मी टाकणार आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पण डिटेल्समध्ये बघू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व सरकारी योजनांची माहिती मिळत राहील. धन्यवाद. व हा व्हिडिओ अनेक गरजू लोक असतील त्यांना व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा.